कोपरगावची कन्या सौंदर्या ही विश्वविक्रमाची रांगोळी काढणार. सौंदर्याला मदत म्हणून रांजणगाव देशमुख, जवळके, बहादरपूर, अंजनापूर, वेस, बहादराबाद परिसरातून भरभरून मदत होत आहे. कुमारी सौंदर्या हिने सावळी विहीर फाट्याजवळील 11 एकर जागेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून जागतिक विश्वविक्रमाची रांगोळी सजवत आहे. कोपरगाव येथील इयत्ता 7वी शिकणारी कुमारी सौंदर्या संदीप बनसोड हिने त्याची तयारी सुरू केली असून सौंदर्याच्या स्वप्नाला बळ देण्यासाठी अनेकांनी मदतीचा हात देण्याची तयारी दर्शवली आहे. ही विश्वविक्रमाची रांगोळी काढण्यासाठी अंदाजे 250 टन अर्थात 25 लाख रुपयाची रांगोळी लागणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रांगोळीतून प्रतिमा काढण्यासाठी फक्त रांगोळीचा वापर केला जाणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात रांगोळी काढण्याचा विक्रम जगात कोणीच केला नाही. तो विक्रम 12 वर्षाचे सौंदर्या करणार आहे. सौंदर्याला तिचे वडील संदीप बनसोड व आई मीना बनसोड यांची मोलाची साथ मिळत आहे. आपल्या मुलीच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या या प्रयत्नाला साथ देण्यासाठी व आपल्या मराठमोळ्या कलेला विश्वविक्रमाच्या यादीत नाव कोरण्यासाठी विविध स्तरातील नागरिक साथ देण्यासाठी पुढे येत आहेत. 15 लाख रुपयाची रांगोळी, 11 एकर मोकळ्या जागेचे सपाटीकरण करणे, काढलेल्या रांगोळीचे जतन करणे, नागरिकांच्या गर्दीला सुरळीत करण्यासाठी सुरक्षा रक्षक, विक्रमी रांगोळी पाहण्यासाठी दिवस रात्र नागरिक येणार असल्याने लाईटच्या व्यवस्था, राज्य व देशभरातून विविध विभागाचे अधिकारी, मान्यवर, नामदार, खासदार, आमदार, चित्रकार, रांगोळी प्रेमींसाठी भव्य व्यासपीठाची व्यवस्था करण्यात येणार आहे. या सर्व कामासाठी अंदाजे 45 लाख रुपये खर्च येणार आहे. 20 दिवसानंतर रांगोळी काढून पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ही विश्वविक्रमाची रांगोळी पाहण्यासाठी सर्वांना खुली केली जाईल.
ही रांगोळी पाहण्यासाठी पंचक्रोशीतील व देश विदेशातील नागरिकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. म्हणूनच विविध स्तरातून तिला शुभेच्छा देऊन मदतीचा हात दिला जाणार आहे. सौंदर्याच्या कलेला आपल्या सर्वांची साथ लाभली तर तिला कमी वयात अनेक विक्रम पार करून नवा इतिहास रचता येईल. यावेळी सरपंच विक्रम पाचोरे, सरपंच ज्ञानेश्वर गव्हाणे, उपसरपंच रामदास भडांगे, उपसरपंच गोपीनाथ रहाणे, पंकज जोंधळे, साईभक्त दीपक कोल्हे, संतोष गव्हाणे, ज्ञानेश्वर रेवजी गव्हाणे, साईभक्त सुभाष रहाणे, पत्रकार विनोद जवरे आदींनी मदतीचा हात दिला.
सकाळी 7 वाजेपासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ती रांगोळी काढते मी. ती शिवजयंतीपर्यंत पूर्ण झालेली असेल रांगोळी.
आत्तापर्यंत तू किती काय रांगोळी काढली 4 दिवसापासून?
4 दिवसापासून शिवाजी महाराजांचा चेहरा झाला आहे, आता फक्त टोप चालू आहे.
आज या ठिकाणी आपण कोकमठाण परिसरामध्ये आहोत. इथं अतिशय स्तुत्य असा उपक्रम सौंदर्या संदीप बनसोडे ही जी सातवीत शिकणारी अवघ्या 12 वर्षाची चिमुरडी आणि तिने एकूण टोटल 4,40,000 स्क्वेअर फूटवर म्हणजे तब्बल 11 एकरमध्ये 26 जानेवारी 2019 पासून एक उपक्रम सुरू केला. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तोपर्यंत ती एकूण 4,40,000 स्क्वेअर फुटावर एक छत्रपती शिवाजी महाराजांची गडावरून उतार होतानाची एक रांगोळी काढते आणि एवढा उत्कृष्ट असा उपक्रम तिने सुरू केला. याआधी जर म्हणायचं जर झालं तर 1 लाख स्क्वेअर फुटापर्यंत रांगोळी काढलेली आहे, तिची ग्रीनिज बुकमध्ये नोंद आहे, पण ती ग्रुपनी झालेली रांगोळी आहे, पण व्यक्तिगत स्वतः ती रांगोळी एकटी मुलगी एवढी मोठी रांगोळी काढते. आणि महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर एवढी लहान मुलांच्या मनामध्ये छत्रपतींबद्दल एवढा मोठा आदर असणं आणि एवढं चांगलं काम करणं खरोखर स्तुत्य आहे. आणि खरोखर या उपक्रमाला आपण सर्वांनीच, सर्व आता ग्रामस्थ, आम्ही आमचे जवळके पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित आहोत, हा जो उपक्रम आहे याची जास्तीत जास्त चर्चा व्हावी आणि हे विचार सर्वांपर्यंत रुजले जावे, जास्तीत जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेऊन याला भेटी द्यावी आणि मदत करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात जरी जन्मले असले तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जगाला प्रेरणादायी आहे आणि हे विचार लहान मुलांमध्ये रुजवले गेले तर खरोखर महाराष्ट्राचं भवितव्य निश्चितच उज्ज्वल राहील, यामध्ये काही शंका नाही. मी सर्वांनाही विनंती करेल, परिसरातीलही बी आपण आलोच आहोत, पण तालुक्यातील आणि जिल्ह्यातूनही सुद्धा लोकांनी याला भेटी देऊन भरघोस पद्धतीने मदतही करावी आणि हे विचार रुजवावे अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
छत्रपतींची प्रतिकृती आणि रांगोळी येत्या 26 जानेवारी 2019पासून सुरुवात झाली आणि 19 फेब्रुवारी छत्रपतींच्या जयंतीनिमित्त त्याची सांगता होणार आहे. तरी या चिमुरड्याला एक शुभेच्छा देण्यासाठी आणि एक पाठीहून थाप फिरवण्यासाठी आम्ही परिसरातून सर्व सरपंच तसेच सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमस्थळी भेट देण्यासाठी आलो. आणि ही भेट आम्ही 2-3 दिवसापूर्वी ठरवली होती, पण आमचे पत्रकार बंधू विनोद भाऊ जवरे यांनी अतिशय आग्रहाने ते म्हणे 19 फेब्रुवारी सर्वजण जाणार आहेत, पण आपण ह्या मुलीला एक प्रोत्साहन म्हणून आपण गेलं पाहिजे आणि सर्वजण या छत्रपतींची रांगोळी बघण्यासाठी सर्वजण आले. मी सर्वांचे आल्याबद्दल आभार मानतो आणि या जो छंद आहे हे जोपासण्याकरता त्या आईवडिलांनी जे प्रोत्साहन दिले मी त्यांचे आमच्या सर्वांच्या वतीनं खूप आभार मानतो. आणि एक जसं जिजाऊ मातेने छत्रपतींना जन्म दिला आणि ती जिजाऊ मातेची कूस जशी आपण म्हणतो पवित्र झाली, तसे त्या मुलीला जन्म देणाऱ्या आईवडिलांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रांगोळी बघतानाच मनामध्ये असा विचार येतो की या चिमुरडीच्या मनामध्ये एवढी मोठी संकल्पना कशी रुजली. कारण मी एक एवढं छोटंसं काम करायचं असेल तरी मी निगेटिव्ह विचार करतो, होईल का, मला कुणी अडथळा आणील का. पण हिच्या मनामध्ये ही संकल्पना खरोखरच आपला कोपरगाव तालुका हा पुण्यभूमी, पवित्र भूमी आणि या पवित्र भूमीमध्ये या मुलीच्या मनामध्ये साईबाबा असेल, संत जनार्दन स्वामी असेल, विश्वात्मक जंगली महाराज, ओम गुरुदेव आणि या पावनभूमीमध्ये या अशा माता पित्याच्या खुशी या मुलीने, 12 वर्षाच्या मुलीने खरोखरच करावं तितकं वर्णन तिचं थोडं आहे. आणि तिना जो हा उपक्रम राबवला, प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक शहरातून, जिल्ह्यातून, नवे नवे महाराष्ट्रातून प्रत्येकाने या उपक्रमाला भेट द्यावी. तिला नाही दान करता आलं तर कमीत कमी तिच्या पाठीवरून मायेचा हात फिरून तिला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा, हीच मी सर्वांना एक माझ्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या वतीने सर्वांना नम्रतेचं आव्हान करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Surajya web media, Dattatray Gode, Shirdi bureau.